नमस्कार, इंडिया न्यूज फास्टमध्ये आपलं स्वागत आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे आपले अ, साहेबांनी अक्कलकोट तालुका विधानसभा लढवण्याची तयारीत आहेत. त्या अनुषंगाने साहेब तुमचं काय म्हणणं आहे राष्ट्रीय पक्षाकडून?
मी राष्ट्रीय समाज पक्ष पक्षी महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्याने परवाच आमचा एकोणतीस ऑगस्टला पक्षाचा एकविसावा वर्धापन दिनानिमित्त माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी स्वबळावरती लढायचं आवाहन केलेलं आहे. त्याच माध्यमातून एकोणतीस तारखेपासून आल्यापासून तीस तारखेपासून म <clears throat> मला माननीय महादेवरावजी जानकर साहेब म्हटले तू कामाला लाग. त्या पद्धतीने मी परवा अमावस्येच्या दिवशी महालिंगराया आणि बीरलिंगेश्वरचा फुलजयंती ह्याला जाऊन मी नाळ वगैरे फोडून माझा घोंगडी बैठकीला सुरुवात गेल्या दोन तीन दिवसापासून माझी सुरुवात आहे.
हं.
आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि अक्कलकोट राहिला अक्कलकोट विधानसभेचं, अक्कलकोट विधानसभेमध्ये दोन तीन अजून इच्छुक उमेदवार आहेत मग आमच्याकडं. जर ऐन टायमाला ते दगाफटका दिले तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाकडनं मी स्वतः उमेदवार आहे. त्यामुळं राष्ट्रीय समाज पक्ष यावेळेला दक्षिण असू द्या, अक्कलकोट असू द्या, उत्तर असू द्या, मध्य असू द्या, मंगळवेढा असू द्या, मोहोळ असू द्या, या सोलापूर जिल्ह्यामधील सर्व ठिकाणी आम्ही स्वतंत्र यंत्रणा उभी करून आणि स्वतंत्र राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरती लढणार आहे.
नाही साहेब, आमचं म्हणणं काय, आता तुम्ही म्हणताय पण पूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमच्या राष्ट्रीय समाज पक्ष उभा करणार हा तुमचा हेतू आहे, त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय?
नाही, राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही गेल्या मी सात आठ वर्षे जिल्हा अध्यक्ष होतो, आता पक्षी महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. राष्ट्रीय पक्षाचा पूर्ण कारखाने प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे आहेतच. अक्कलकोट तालुक्यामध्ये तरी आम्ही तीनशे नव्वद बुथापैकी आम्ही तीनशे बुथापर्यंत बूथ बांधणी झालेली आहे. वन बूथ टेन हे जे आहे आम्ही पूर्ण केलेलं आहे तीनशे बुथापर्यंत. आता फक्त इन बिन नव्वद एक बूथ राहिलेले आहेत आमचे, ते बी येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये ते बी बूथ बांधणी आमचे कंप्लीट होतील. आणि राहिले इतर तालुका इतर विधानसभेचे, त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या तालुका अध्यक्षच्या तयारी चालू आहेत. आणि तिथं जे जे उमेदवार इच्छुक आहेत ते पक्षी महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, मुख्य महासचिव असतील, त्यांच्याबरोबर ते उमेदवारीचं चाचपणी होईल. आणि त्याच्यानंतर वरिष्ठ जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही सगळं.
म्हणजे तुमच्या समाज पक्षाच्या नेतृत्वाखाली सगळीकडे उभा सीटं उभा करण्याची तुमची ताकद आहे आता सध्या?
सध्या ताकद आहे. आणि माननीय महादेवरावजी जानकर साहेबाचं महाराष्ट्रामध्ये इतकं ताकद आहे की प्रत्येक एक दोनशे विधानसभा असे आहेत माननीय महादेवरावजी जानकर साहेबाला मानणारा वर्ग दहा ते पंधरा हजार आहे. नुसतं माननीय महादेवरावजी जानकर साहेबांचं फोटो बी लावले तरी दहा ते पंधरा हजार मतं वळतात.
म्हणजे पडद्यामागचं कलाकार हे एक मोठी ताकद आहे साहेबांची. या महाराष्ट्रामध्ये दोनशे विधानसभामध्ये कोणाला पाडायचा आणि अनेक शंभर दीडशे उमेदवार जे विधानसभेचे आमदार होऊन जातात ते काही पाच हजारनी, दोन हजारनी, सात हजारनी, आठ हजारनी येणारे उमेदवार आहेत. असे एक शंभर एक उमेदवार, ते उमेदवार राष्ट्रीय समाज पक्ष जर स्वतंत्र आम्ही उभं राहिलो आणि महादेवरावजी जानकर साहेबांचं ताकद अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. गेल्या आम्ही एकवीस वर्षापासून राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो आहे.
मग आता तुमचं अक्कलकोट अं, काय म्हणते तुमचं आता अक्कलकोटमध्ये काँग्रेस, भाजप, सेना, राष्ट्रवादी, तुतारी असं अं, सध्याच्या चर्चेमध्ये खूप येत आहे.
हे बघा, राष्ट्रीय समाज पक्ष अक्कलकोट तालुक्यामध्ये अक्कलकोटचं सहकारी साखर कारखान्याचे इलेक्शन असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, कुठलेच इलेक्शन गेल्या पंधरा वर्षापासून कुठलेच इलेक्शन आम्ही सोडलेलं नाही आहे.
हां,
भले आम्हाला पराभूत व्हावं लागला पण लढलो आम्ही.
केलं.
सोलापूर जिल्ह्यातला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, ह्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला बी मी तेरा उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे उभे केलो होतो गेल्या वेळेला. भले आमची पराभूत झाली असेल पण लढत हे होत आहे. माननीय महादेवरावजी जानकर साहेब आम्हाला स्वतंत्र लढायला जे आदेश आता एकोणतीस तारखेला दिलेत,
पण ठीक आहे, महादेव जानकर साहेबांनी ते अक्कलकोट अं, विधानसभेवर लक्ष देतील का?
शंभर टक्के माझ्या साहेब माझ्यासाठी एरो हेलिकॉप्टर घेऊन माझ्या प्रचाराला यायचं हे शब्द मला साहेबांनी दिलेला आहे.
कुठल्या साहेबांनी?
माननीय महादेवरावजी जानकर साहेब, दादा तुझ्या प्रचारासाठी मी हेलिकॉप्टर स्वतःची म्हणजे स्वतः हेलिकॉप्टर घेऊन तुझ्या प्रचाराला येतो एवढा गवाही मला दिलेला आहे.
हं. म्हणजे तुमच्या म- राष्ट्रीय समाज पक्षाकडून तुम्हाला तिकीट असं मिळालं म्हणून तुम्ही सांगताय.
हा शंभर टक्के मला, मी उमेदवार तर आहेच.
हं.
पहिला आम्ही काय करतो सर, आम्ही स्वतः थांबण्यापेक्षा कोणी इच्छुक जे आपल्यापेक्षा चांगला उमेदवार असेल तर त्याला संधी देऊ, आम्ही दोन पाऊल मागं घेऊ,
तुम नाही, तुमचा समाज राष्ट्रीय समाज पक्षाकडून जे चांगला उमेदवार असेल त्यांना तुम्ही तिकीट देऊ शकताय.
संधी देऊ शकतो ना,
म्हणजे कुठला एखादा पक्षातून जर आलं तर तुम्ही संधी देऊ शकता का?
शंभर टक्के संधी देऊ.
मग कुठला राष्ट्रवादी म्हणा, काँग्रेस म्हणा, सेना म्हणा, भाजप म्हणा, त्यांना संधी देऊ शकताय का तुम्ही?
त्यांना आम्ही संधी देऊ, दोन पाऊल आम्ही मागं घेऊ आणि त्यांना पक्षाच्या वतीने संधी देऊ, असं आमचं म्हणणं आहे.
असं तुमचं म्हणणं आहे. ओके, धन्यवाद साहेब.
Thank you.